आपण पाहत आहात ईडी टीव्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
उद्या शुक्रवार दिनांक चौदा रोजी जालना जिल्ह्यासाठी महत्त्वाची बाब आहे. छत्रपती संभाजीनगर विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार पंचवीसचे उद्घाटन उद्या होणार आहे. या उद्घाटनासाठी मंत्री, लोकप्रतिनिधी, विरोधी पक्षनेते, खासदार, आमदार असे भरगच्च लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्याचे आठही जिल्हाधिकारी या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
त्यासाठी हा हे खूप चांगला क्षण आहे, कारण आम्हाला उरलेल्या सात जिल्ह्यांचं जे आहे त्याचं होस्ट यावेळेस आम्ही आहोत आणि हे करत करताना आम्हाला फार आनंद होतो आहे, कारण आपला जो जालना जिल्हा आहे हा स्वागतासाठी नेहमी तयार असतो आणि आज तुम्ही बघत आहात इथे सगळा जो एक उत्साहाचं वातावरण आहे हे त्याचंच फलित आहे. आपल्याकडे चौदा ते सोळा ह्या तीन दिवस ह्या स्पर्धा होणार आहेत. ह्याच्यामध्ये आपल्या जालना जिल्ह्यामधले जे खेळाडू आहेत किंवा जे कलाकार आहेत हे पूर्ण त्यांच्या स्ट्रेंथनी हे प्रॅक्टिस करता आहेत आणि यावेळेस जनरल चॅम्पियनशिप आपल्या जालना जिल्ह्यासाठी घ्यायचं आहे हे आमचं एक सगळ्यांचं ध्येय आहे. आणि ह्या ध्येय आमचं जे सेट झालेलं आहे ह्याच्या मागे आपल्या जालना जिल्ह्याचे जे लोकप्रिय जिल्हाधिकारी आहेत पांचाळ सर यांचं फार मोठं आम्हाला बॅकवर्ड सांगत असतात की आपण जर खेळाडू वृत्तीने जर आयुष्य असेल किंवा खेळ असेल आपण हे केलं तर आपल्याला नक्कीच आपण ह्याच्यामध्ये जिंकू म्हणून. त्याच्यानंतर आमचे ॲडिशनल कलेक्टर ज्या रीता मॅडम आहेत त्या स्वतः सकाळी सात वाजल्यापासून ग्राउंडवर असतात, रात्री दहा वाजेपर्यंत. प्रत्येक इव्हेंट त्या स्वतः कव्हर करत असतात. प्रत्येक खेळाडू असेल, कलाकार असेल, त्यांचं ते मनोधैर्य नेहमी वाढवत असतात. आणि यावेळेस एक आम्ही वेगळी संकल्पना ह्या गेम्समध्ये करत आहोत की आपण जे खेळाडू येणार आहेत त्या सगळ्यांचं आपण एक हेल्थ चेकअप करणार आहोत. हे आजवर कुठल्याही स्पर्धेमध्ये झालं नव्हतं, पहिल्यांदा हे आपण जिल्हाधिकारी सरांच्या संकल्पनेतनं पुढे आलेलं आहे. आणि इथले जे आपलं हेल्थची जी टीम आहे, मग हे आपले शासकीय डॉक्टर्स असोत किंवा प्रायव्हेट डॉक्टर्स असोत, ह्या सगळ्यांनी आम्हाला खूप ह्याच्यासाठी मदत केलेली आहे. आणि आज मला असं वाटतं जवळपास दीडशे खेळाडूंचा आम्ही र ब्लड सॅम्पल्स घेतलेले आहेत, जे जालना जिल्ह्यातले आहेत आणि काही बाहेरच्या जिल्ह्यातले आहेत. उद्यापासून येणाऱ्या पुन्हा सगळ्या खेळाडूंचं आम्ही अशा पद्धतीने ब्लड सॅम्पल घेणार आहोत, त्यांचं स्क्रीनिंग करणार आहोत. म्हणजे भविष्यामध्ये जर त्यांना कुठले धोके होणार असतील प्रकृतीच्यासाठी तर ते इथं कुठेतरी इव्हॅल्युएशन त्याचं सुरुवात होईल. धन्यवाद.
हां, नमस्कार. मी उद्धव मिसाळ, या ठिकाणी जालना जिल्ह्यात तर्फे आयोजित करण्यात आलेल्या विभागाच्या महसूल क्रीडा स्पर्धेचं उद्या या ठिकाणी सकाळी दहा वाजता उद्घाटन होणार आहे. त्या अनुषंगानं बरेच खेळाडू विभागातले पूर्ण मराठवाडा विभागातले पूर्ण खेळाडू या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी अशी तयारीसुद्धा उद्याच्या कार्यक्रमाची तयारीसुद्धा जोरात सुरू आहे. तुम्हाला दिसत आहे पाठीमागं स्टेजची बांधणी चालू आहे. समोरही बरेचसे स्टॉल वगैरे लावलेले आहेत जेवणासाठी किंवा त्याची सर्व तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी वेगवेगळे खेळ जसे कबड्डी, व्हॉलीबॉल, फुटबॉल हे जे खेळ आहेत महसूल कर्मचाऱ्याला त्याच्या दैनंदिन कामकाजामधून खेळण्यासाठी वेळ मिळत नाही आणि त्यासाठी शासनानं प्रत्येक विभागानिहाय क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं असतं. तसंच आयोजन आयोजनाचं संधी यावेळेस जालना जिल्ह्याला मिळाली आहे. यापूर्वी दोन हजार सतरामध्ये सुद्धा आपण स्पर्धा आयोजित केल्या होत्या आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्या पार पाडलेल्या होत्या. या स्पर्धेमध्ये सुद्धा सर्व जे महसूल कर्मचारी आहेत ते सहकुटुंब येतात, काही स्वतः खेळाडू येतात आणि या ठिकाणी आनंद घेतात. आणि दुसरं सांगायचं म्हणजे या ठिकाणी सांस्कृतिक स्पर्धासुद्धा असते आणि प्रत्येक जिल्ह्याला त्या जिल्ह्याच्या काही किंवा सामाजिक ज्वलंत जे समस्या असतात यावर सुद्धा भाष्य करण्याचं किंवा टिप्पणी करण्याचं एक साधन म्हणून किंवा एक स्टेज म्हणून या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जातं. आणि असंच आमच्या जालना जिल्ह्यातर्फे सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रमाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही एका ज्वलंत विषयावर जे की आज लग्नासाठी तरुण मुलांना मुली भेटत नाही येतं आणि त्या ह्याच्या अनुषंगाने एक लग्नाळू नावाची आम्ही या ठिकाणी छोटीशी नाटिकासुद्धा सादर करणार आहेत.
जा
आपण सर्वांनी जे कोणी महसूल कर्मचारी असतील त्यांनी या ठिकाणी येऊन निश्चितच खेळाचा अगदी मुनमुराद आनंद लुटावा, आपलं आरोग्य यामुळं चांगलं राहील हे मला वाटतं. म्हणून मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि खेळाचा आनंद लुटावा.
जालना येथील सर्वे नंबर चारशे अठ्ठ्याऐंशीमध्ये असलेल्या पोलीस कवायत मैदानावर या सर्व स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेसाठी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. मी Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.